आज आपण बनवणार आहोत कोबीची भाजी. कोबीची भाजी बनवण्यासाठी एक कोबी घेतलेला आहे, त्याचे वरचे पानं काढून आणि त्याला कट करून घेणार आहे. तर तुम्हाला पण कोबीची भाजी आवडते का? तर आमच्या घरामध्ये मुलांना आवडत नाही, तर मला आणि माझ्या मिस्टरांना आवडते. तर म्हटलं चला आपण कोबीची भाजी बनवूया. तर मी इथे दोन तीन मिरच्या घेतल्या आहे, एक बटाटा पण घेतला आहे आणि मिरच्या मी कट करून घेत आहे. तर मिरच्या ह्या मी बारीक करून घेत आहे. आणि हो, माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा जा, सबस्क्राईब करा जा. इथे मी मिरच्या कट करत आहे. आता पुन्हा बटाटा मी कट करून घेणार आहे बारीक. बटाट्याला मी छोटे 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 कट लावून घेत आहे आणि कट करून घेतला. इकडे कढई तापत ठेवली आहे. आता त्याच्यामध्ये मी तेल टाकणार आहे. तर एक चमचा मी तेल टाकलं आहे आणि तेल तापू दिलं आहे. आता त्यात मी मिरच्या कट केलेल्या टाकल्या आहे आणि त्याला चांगलं परतू देणार आहे. आता मिरच्या चांगल्या परतल्यानंतर त्याला चांगलं मिक्स करून घेणार आहे मिरच्याला. आता ही फोडणी तडतडली आहे मिरच्याची. आता इकडे मी जिरं घेतलं आहे, थोडंसं जिरं घेतलं आहे. जिऱ्याला चांगलं तडतडू दिलं आहे. मोहरी घेतली आहे. इकडे कढीपत्ता घेतला आहे आणि स्वच्छ बटाटे कापून घेतले, ते स्वच्छ धुवून घेतले आहे आणि ते आता मी याच्यात टाकणार आहे. आता बटाटे पण टाकले आहे. मीठ घेतलं आहे, दीड चमचा मीठ टाकलं आहे. त्यानंतर हळद घेतली आहे अर्धा चमचा, थोडंसं लाल तिखट घेतलं आहे आणि हे सर्व आता मी मिक्स करून घेणार आहे. याला सर्व चांगलं मिक्स करायचं आहे. आता हे चांगलं परतू दिलं आहे. आता इकडे मी स्वच्छ एक कोबी कट केला, तो स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतला आहे. आता मी तो कढईमध्ये टाकून घेतला आहे. सर्व मी स्वच्छ धुतलेला कोबी मी ह्या कढईमध्ये टाकणार आहे आणि त्याला चांगलं मिक्स क मिक्स पण करून घेणार आहे. आता चमच्याने मी याला मिक्स करत आहे. चांगलं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मसाले चांगले एकजीव त्या कोबीच्या याच्यामध्ये चांगले झाले पाहिजे मिक्स. मी हे मिक्स करून घेत आहे. तर सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. इकडे चांगलं मिक्स केलं आहे. अर्धी वाटी पाणी घेतले आहे मी, त्याच्यामध्ये आता टाकणार आहे.
आणि त्याला चांगलं मिक्स करून घेणार आहे. आता याला चांगलं मिक्स केलेलं आहे. आता मी याच्यावर झाकण ठेवणार आहे. तर याला दहा ते पंधरा मिनटं शिजू देणार आहे. आता हे शिजत आलेलं आहे, तर मी याला पुन्हा मिक्स करून घेत आहे. आता हा मस्तपैकी शिजलेला आहे. आता हा छानपैकी शिजलेला आहे. आता इकडे मी पीठ मळून ठेवलं होतं, तर मी एक पोळी लाटून घेणार आहे कोबीच्या भाजीबरोबर. तर मी ही पिठा छोटासा गोळा घेतला आहे, त्याला चांगला मळून घेणार आहे आणि त्याची पोळी लाटून घेणार आहे. आता मी या पोळीला चांगलं मळलेलं आहे. आता याला आतमध्ये दोन भाग करणार आहे. आता मी या साईडनी या साईडनी दोन भाग केले आहे. त्याला ते खाली पीठ लावून घेणार आहे आणि तेल लावून घेणार आहे. आता मी याची पोळी लाटून घेणार आहे. याची मस्तपैकी मी पोळी लाटून घेणार आहे. इकडे ही पोळी लाटत झाली झालेली आहे. तुम्ही लाल मसाल्याचा पण कोबी बनवू शकता, लाल लाल आणि काळा मसाला टाकून सुद्धा बनवू शकता. इकडे तवा तापला आहे, माझी पोळी लाटणं झाली आहे. आता मी हिला मस्तपैकी भाजून घेणार आहे. आता पोळीला मी उलट उलट्या साईडनी पण भाजून घेणार आहे. आता ही छानपैकी पोळी भाजून घेत आहे. दुसऱ्या साईड साईडनी पण मी तिला भाजून घेत आहे. आता ही गरमागरम पोळी तयार झाली आहे. आता इकडे मी एक प्लेट घेतली आहे, त्या प्लेटमध्ये पोळी काढून घेतली आहे. त्यानंतर त्या कोबीचा कांदा टाकला आहे. तर गरमागरम खाण्यासाठी रेडी आहे. आवडलं असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.